निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या आठवड्यामध्ये एकतीस जुलैला शुक्र सिंह राशीमध्ये प्रवेश करत आहे. या आठवड्याचे दिनविशेष: एकतीस जुलै कामिका एकादशी, एक ऑगस्ट प्रदोष, दोन ऑगस्ट शिवरात्री, चार ऑगस्ट दर्शा अमावास्या दीपपूजन. आता हा आठवडा बारा राशींना कसा जाणार हे आपण पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. चतुर्थेश चंद्र लग्नस्थानात असल्याने आठवड्याच्या सुरुवातीला गृहसौख्य चांगले लाभेल. राशी स्वामी मंगळ सध्या धनस्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे आर्थिक स्थिती उत्तम राहील. कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. धनस्थानातील गुरुमंगळ युती नोकरीमध्ये बढतीचे योग तसेच अधिकार पद प्राप्त करून देईल. धनेश सप्तमेश शुक्र चतुर्थ स्थानात आहे, त्यामुळे घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. एकतीस जुलैला शुक्र पंचम स्थानामध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये प्रवेश करत आहे. सप्तमेशाचे पंचम स्थानातील भ्रमण प्रेमीजनांसाठी फायदेशीर राहील. मात्र पंचमेश रवी सध्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे घाईने निर्णय घेऊ नये, थोडे थांबावे. शुक्राचे पंचम स्थानातील भ्रमण वैवाहिक सौख्य चांगले ठेवेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल, व्यापारामध्ये वाढ होईल. तृतीय षष्ठेश बुध पंचम स्थानामध्ये आहे. मुलांना शिक्षणाच्या दृष्टीने जास्त मेहनत घ्यावी लागेल. कलाकारांना हा आठवडा साधारण जाईल, मात्र फिरती होत राहील. कोर्टाची अथवा कर्जाची कामे सध्या पुढे ढकला. नोकर वर्गाकडून पाहिजे तसे सहकार्य या आठवड्यात मिळणार नाही. दशमेश लाभेश शनी लाभस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. गजाननाची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. तृतीय चंद्राचे व्ययस्थानातील भ्रमण तुम्हाला लांबचे प्रवास योग देईल.
राशी स्वामी शुक्र तृतीय स्थानामध्ये आहे, त्यामुळे प्रवास होतच राहतील. एकतीस जुलैला शुक्र सिंह राशीमध्ये म्हणजे चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे प्रवास योग थोडे कमी होतील. पण चतुर्थेश रवी तृतीय स्थानात असल्याने घरापासून लांब राहण्याचे योग येतील. लग्नस्थानातील मंगळ गुरु तुम्हाला सध्या चांगले वैवाहिक सौख्य देत आहेत. बऱ्याच गोष्टी इच्छांची पूर्तता होत आहे. मोठ्या भावंडांकडून या आठवड्यामध्ये सहकार्य मिळेल. मित्रपरिवारामध्ये वाढ होईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. व्यापारामध्ये वाढ होईल. धनेश पंचमेश बुध चतुर्थ स्थानात आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. मुलांकडून अभ्यासात मेहनत करून घ्यावी लागणार आहे. कलाकारांना योग्य संधी येण्याची वाट पाहावी लागणार आहे. कामामध्ये वाढ होणार नाही, आहे तेच काम चालू राहील. भाग्येश दशमेश शनी दशम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. धार्मिक कार्यामध्ये सक्रिय असणाऱ्या जातकांच्या कामामध्ये वाढ होईल. उच्च शिक्षणाच्या दृष्टीने हा काळ चांगला आहे. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. धनेश चंद्राचे लाभस्थानातील भ्रमण तुमच्यासाठी नक्कीच काही आर्थिक लाभ करून देईल. लाभेश षष्ठेश मंगळ सध्या व्ययस्थानामध्ये गुरुबरोबर युतियोगात आहे. नोकरीमध्ये कामानिमित्त लांबचे प्रवास घडतील. कदाचित परदेशात जाण्याची शक्यता आहे. खर्चाचे प्रमाण या आठवड्यामध्ये वाढेल. वैवाहिक सौख्य साधारण राहील. व्यापारी वर्गाला आठवडा फारसा चांगला जाणार नाही. मंगळ षष्ठेश असल्याने आणि तो व्ययस्थानात असल्याने तब्येतीची काळजी मात्र घ्यावी लागणार आहे. व्यय पंचमेश शुक्र धनस्थानात आहे. या आठवड्यामध्ये खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल, नाहीतर पैसा हातात टिकणार नाही. एकतीस जुलै नंतर शुक्र सिंह राशीमध्ये म्हणजे तृतीय स्थानामध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे खर्चावर थोडे नियंत्रण येईल. भावंडांशी संबंध चांगले राहतील याची काळजी घ्या. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. एकतीस जुलै नंतर कामामध्ये वाढ होऊन फिरतीचे योग देखील येतील. राशीस्वामी बुध तृतीय स्थानामध्ये आहे. सध्या तुमचा जास्त वेळ हा कामात किंवा प्रवासात जात आहे, त्यामुळे घराकडे किंवा कुटुंबाकडे दुर्लक्ष होत आहे. तरी थोडा वेळ घरच्यांसाठी काढता येईल यासाठी प्रयत्न करावे. अष्टमेश भाग्येश शनी भाग्यस्थानात आहे. हातून जास्तीत जास्त धार्मिक कार्य होईल याकडे लक्ष द्या. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती होईल. गुरुजनांकडून चांगले मार्गदर्शन लाभेल. मारुतीची उपासना सुरू ठेवा.
कर्करास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. राशी स्वामी चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून लग्न स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. दशमेश पंचमेश मंगळ लाभस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगलेच राहील. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य या आठवड्यात तुम्हाला मिळेल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामामध्ये उत्तम लाभ होतील. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहेत. त्यांनी या गोष्टीचा नक्की फायदा करून घ्यावा. लाभेश शुक्र लग्नस्थानात असल्याने इच्छापूर्तीचे योग येतील. लाभेश चतुर्थेश शुक्र एकतीस जुलैला धनस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे उत्तम आर्थिक लाभ होतील. धनेश रवी लग्नस्थानात असल्याने आर्थिक स्थिती उत्तम राहील. मात्र व्ययेश बुध धनस्थानात असल्याने खर्च देखील तेवढेच होतील. कुटुंबासाठी या आठवड्यामध्ये जास्त खर्च होईल. षष्ठेश भाग्येश गुरुची लाभस्थानातील मंगळाबरोबरची युती तुमच्यासाठी चांगली आहे. मातुल घराण्याकडून लाभ होतील. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य चांगले राहील. सासरच्या लोकांकडून सहकार्य मिळेल. ज्या जातकांचे विवाह अजून ठरले नाहीत त्यांचे विवाह ठरण्यास मात्र थोडा उशीर होणार आहे. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. सिंहरास, आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. व्ययचंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवड्याचा पूर्वार्ध तुमच्यासाठी जास्त चांगला जाईल. व्ययचंद्राचे भाग्यस्थानातील भ्रमण फिरतीचे अथवा यात्रेचे योग देईल. चतुर्थेश भाग्येश मंगळ दशमस्थानामध्ये गुरुबरोबर युती योगामध्ये आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कामाचा ताण कमी असेल. तुम्ही जर या काळामध्ये नोकरीमध्ये बदल करायचा विचार करत असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी योग्य आहे. घरातील वातावरण चांगले राहील. कलाकारांसाठी हा आठवडा व्यस्त राहील. नवीन कामाच्या संधी या आठवड्यात उपलब्ध होतील. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने हा आठवडा महत्त्वाचा आहे. धनेश लाभेश बुध सध्या लग्नस्थानात आहे. त्यामुळे चांगले धनलाभ होतील. आर्थिक स्थिती उत्तम राहील. इच्छापूर्तीचे योग येतील. राशीस्वामी रवी सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे खर्च देखील तेवढेच कराल. तब्येतीवर लक्ष देणे मात्र आवश्यक आहे. दशमेश तृतीय शुक्र सध्या व्ययस्थानामध्ये आहे. त्यामुळे नोकरी निमित्ताने प्रवास योग घडत होते. एकतीस जुलैला शुक्र तुमच्या राशीमध्ये म्हणजे लग्नस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे प्रवासाचे योग आता कमी होतील. मात्र कामामध्ये वाढ होईल. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला मिळत आहे. गजाननाची उपासना सुरू ठेवा.
कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवड्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी जास्त चांगला जाईल. लाभेश चंद्राचे अष्टम स्थानातील भ्रमण तुम्हाला अचानक धनलाभ देऊ शकतो. अष्टमेश तृतीयेश मंगळ भाग्यस्थानामध्ये गुरुबरोबर आहे. फिरतीचे योग येतील. विशेषतः एखाद्या धार्मिक स्थळाला भेट द्याल. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. कामानिमित्त प्रवास घडतील. भाग्येश धनेश शुक्र सध्या लाभस्थानात आहे, त्यामुळे धनलाभाचे योग येतील. शुक्र एकतीस तारखेला व्ययस्थानामध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे त्यानंतर मात्र तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. परदेशी प्रवासाचा विचार करत असणाऱ्यांसाठी हा आठवडा योग्य आहे. राशीस्वामी बुध देखील सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे आपल्या तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. जास्त प्रवासामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात आहे. विद्यार्थ्यांना या आठवड्यामध्ये शिक्षणासाठी जास्त मेहनत करावी लागणार आहे. कलाकारांना आठवडा चांगला जाईल, मात्र योग्य संधीसाठी वाट बघावी लागेल. विरोधकांचे तुमच्या समोर चालणार नाही. कर्जाची कामे होतील. कोर्टाच्या कामासाठी मात्र थोडे दिवस थांबावे लागेल. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य सध्या तुम्हाला लाभत आहे. देवीची उपासना सुरू ठेवा. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. दशमेश चंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण व्यापारी वर्गासाठी चांगले आहे. व्यापारामध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. सप्तमेश धनेश मंगळ सध्या अष्टम स्थानामध्ये गुरुबरोबर युतियोगामध्ये आहे. अचानक धनलाभाचे योग येतील. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात लाभेल. सासरच्या लोकांकडनं सहकार्य मिळेल. आर्थिक स्थिती मात्र साधारण राहील. षष्ठेश गुरु अष्टम स्थानात असल्याने मधुमेह, कॅन्सर, गॅसेसचा त्रास असणाऱ्या जातकांनी विशेष काळजी घ्यावी. जास्त प्रवास या आठवड्यामध्ये टाळावेत. भाग्येश व्ययेश बुध लाभस्थानात आहे. उच्च शिक्षणासाठी हा काळ योग्य आहे. चांगले मार्गदर्शन गुरुजनांकडून मिळेल. भाग्यामध्ये वाढ होईल. मित्रपरिवाराशी भेटीचे योग येतील. राशीस्वामी शुक्र सध्या दशम स्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले आहे. एकतीस जुलैला शुक्र लाभस्थानामध्ये प्रवेश करत आहे. तुमच्यासाठी लाभदायक योग तयार करत आहे. इच्छांची पूर्तता होईल. लाभेश रवी दशम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानात असल्याने घरातील वातावरण सध्या चांगलेच आहे. मुलांची देखील त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत राहील. कलाकारांसाठी आठवडा चांगला जाईल. नवीन संधी उपलब्ध होतील. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा.
वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. भाग्येश चंद्राचे षष्ठ स्थानातील भ्रमण तुम्हाला मातुल घराण्यातील व्यक्तींशी भेट घडवून आणेल. राशीस्वामी मंगळ सप्तम स्थानामध्ये गुरुबरोबर युती योगामध्ये आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले राहील. पंचमेश गुरु सप्तम स्थानात असल्याने प्रेमीजनांसाठी आठवडा चांगला आहे. विरोधकांचा सामना या आठवड्यामध्ये तुम्हाला करावा लागू शकतो. सप्तमेश शुक्र भाग्यस्थानामध्ये आहे. एकतीस जुलै नंतर तो सिंह राशीमध्ये म्हणजे दशम स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे व्यापारी वर्गाला व्यवसायाच्या दृष्टीने नवीन संधी उपलब्ध होतील. अष्टमेश लाभेश बुध सध्या दशम स्थानात आहे. नोकरीमध्ये तुम्हाला चांगले लाभ होतील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील, मात्र कामाचा ताण वाढू शकतो. दशमेश रवी भाग्यस्थानामध्ये आहे, त्यामुळे नोकरीमध्ये बदल करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. धनेश गुरु सप्तम स्थानात असल्याने आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. कौटुंबिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाणार आहे. तृतीय चतुर्थेश शनी चतुर्थ स्थानात आहे. तृतीय चतुर्थेश शनी चतुर्थ स्थानात आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. नवीन घर किंवा वाहनातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. अष्टमेश चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण मुलांच्या तब्येतीबाबत थोडी चिंता उत्पन्न करेल. पंचमेश मंगळ गुरुबरोबर षष्ठ स्थानामध्ये युतियोगात आहे. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. मुलांना त्यांच्या अभ्यासामध्ये जास्त मेहनत करावी लागणार आहे. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानात असल्याने तुमच्या विरोधकांचे तुमच्या समोर काही चालणार नाही. कोर्टाच्या कामामध्ये यश प्राप्त होईल. कर्जाविषयीची कामे मात्र पुढे ढकला. घरातील वातावरण तुमच्यासाठी फारसे चांगले राहणार नाही. घरच्यांबरोबर उगाच वाद घालत बसू नका. सप्तमेश दशमेश बुध भाग्यस्थानात आहे. त्यामुळे जोडीदाराबरोबर एखाद्या धार्मिक स्थळाला भेट द्याल किंवा धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे चांगले राहणार नाही. भाग्येश रवी अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. वडिलांशी वादविवादाचे प्रसंग येऊ शकतील. तुम्हाला पाहिजे असलेल्या गोष्टी घडतीलच असे नाही. तुमच्या मनाप्रमाणे घटना घडतीलच असे नाही. षष्ठेश शुक्र अष्टम स्थानात असल्याने तब्येतीबाबत चिंता राहील. एकतीस जुलै नंतर शुक्र भाग्यस्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे एकतीस जुलै नंतर प्रकृतीमध्ये सुधारणा होत जाईल. सूर्याची उपासना सुरू ठेवा.
मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. चतुर्थेश लाभेश मंगळ पंचम स्थानामध्ये गुरुबरोबर युतियोगात आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. कलाकारांना कामानिमित्त प्रवासाचे योग येतील. कामामध्ये वाढ होईल. लाभेश मंगळाच्या पंचम स्थानातील भ्रमणाने तुमच्या मुलांच्या इच्छा तुमच्या मार्फत पूर्ण होतील. पंचमेश शुक्र सध्या सप्तम स्थानामध्ये आहे, त्यामुळे वैवाहिक सौख्य सध्या चांगले राहील. एकतीस जुलै नंतर शुक्र अष्टम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यानंतर मुलांच्या तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. पंचम स्थानातील गुरुमंगळ युती मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने चांगली आहे. दशमेश शुक्राचे अष्टम स्थानातील भ्रमण तुमच्या कामामध्ये वाढ करणार आहे. नवीन जबाबदारी तुमच्यावर पडेल, मात्र नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. षष्ठेश भाग्येश बुध सध्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे, त्यामुळे तुमच्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणे देखील आवश्यक आहे. सप्तमेश चंद्राचे सप्तम स्थानापर्यंत होणारे भ्रमण तुमचे वैवाहिक सौख्य या आठवड्यात चांगले ठेवेल. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाणार आहे. राशीस्वामी शनी धनस्थानात असल्याने आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक सौख्य देखील चांगले मिळेल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. षष्ठेश चंद्राचे भाग्यस्थानातील भ्रमण भावंडांच्या भेटीचे योग देईल. तृतीयेश मंगळ सध्या चतुर्थ स्थानामध्ये गुरुबरोबर युतियोगात आहे. घरातील वातावरण चांगले राहील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. रेल्वे, पोस्ट, दळणवळण खात्यातील जातकांसाठी हा आठवडा चांगला जाईल. नोकरीतील वातावरण सध्या तुमच्यासाठी चांगले आहे. पंचमेश अष्टमेश बुध सध्या सप्तम स्थानामध्ये आहे. प्रेमविवाह करणाऱ्यांसाठी सध्या चांगले योग तयार झालेले आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले मिळेल, पण सप्तमेश रवी षष्ठ स्थानात असल्याने अधूनमधून मतभेद होत राहतील. चतुर्थेश शुक्र सध्या षष्ठ स्थानात आहे. एकतीस जुलै नंतर तो सप्तम स्थानामध्ये प्रवेश करेल, त्यामुळे जोडीदाराची तसेच घरच्यांची उत्तम साथ तुम्हाला या आठवड्यात मिळेल. राशीस्वामी शनी तुमच्याच राशीत असल्याने तुमच्यासाठी शुभ फलदायी आहे. थोडा आळसपणा तुमच्यामध्ये जाणवेल किंवा एखादे काम करण्यासाठी जास्त वेळ घ्याल. स्वतःसाठी जास्त खर्च या काळामध्ये घडतील. ध्यानधारणा या काळामध्ये जास्त केल्यास मनशांती लाभेल. देवीची उपासना सुरू ठेवा.
मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. पंचमेश चंद्राचे धनस्थानातील भ्रमण तुमच्या कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ करेल. धनेश भाग्येश मंगळ तृतीय स्थानामध्ये राशी स्वामी गुरुबरोबर युतियोगामध्ये आहे. तुमच्यातील वाढलेल्या आत्मविश्वासाला पराक्रमाची जोड मिळालेली आहे. त्यामुळे एखादा निर्णय घेताना होणारा गोंधळ आता कमी होईल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. चतुर्थेश सप्तमेश बुध षष्ठ स्थानात आहे. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. विरोधकांचे तुमच्या समोर काही चालणार नाही. वैवाहिक सौख्य मात्र साधारण राहील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. पंचमेश चंद्राचे भ्रमण कलाकारांसाठी नवीन संधी उपलब्ध करून देईल. कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाईल. दशमेश गुरु तृतीय स्थानात असल्याने कामानिमित्त प्रवासाचे योग येतच राहतील. लाभेश व्ययेश शनीच्या व्ययस्थानातील भ्रमणाने खर्चावर नियंत्रण ठेवणे थोडे कठीण जाईल. लांबचे प्रवास घडतील. आध्यात्मिक प्रगतीसाठी हा शनी चांगला आहे. तृतीय षष्टमेश शुक्र एकतीस जुलै नंतर षष्ठ स्थानामध्ये येत आहे. त्यामुळे तब्येतीची काळजी घेणे या काळामध्ये आवश्यक आहे. गजाननाची उपासना सुरू ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.